हे आलेख हे एक शैक्षणिक साहित्य बनवलेलं आहे. आपल्या शिक्षकांना माहितीच असेल की आलेख फळ्यावरती काढताना खूप वेळ जातो आपल्या शिक्षकांचा. तर या ठिकाणी सुंदर असं आलेख यावरती एक शैक्षणिक साहित्य बनवलेलं आहे. यामध्ये या ठिकाणी इयत्ता आहे, इकडे विद्यार्थी आहेत, या ठिकाणी प्रमाण आहे आणि हे सर्व प्लॅस्टिक कागदावरती आपण लिहिलेले आहे, जेणेकरून ते आपण कपड्याच्या सहाय्याने पुसू शकतो. यामध्ये विद्यार्थ्यांना आपल्याला पटकन विचारता येईल प्रश्न, आलेखावरचे जे प्रश्न असतात ते विचारता येतील की कोणत्या दोन इयत्तांचे पट समान आहेत, विद्यार्थी सारखे आहेत, सर्वात जास्त विद्यार्थी असणारा वर्ग कोणता, सर्वात कमी विद्यार्थी असणारा वर्ग कोणता, असे प्रश्न विचारता येतील. किंवा विद्यार्थ्यांना फलकावरती एखादं गणित घातल्यानंतर सरकपट्टीने असल्यामुळं स्तंभालेख आपण सरकवू शकतो आणि पटकन आपण आलेख या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे तयार करू शकतो. अशा प्रकारे इयत्ता 6वी ते 10वीसाठी स्तंभालेख, जोड स्तंभालेख अशा प्रकारचे वेगवेगळ्या आलेखांचे प्रकार यामध्ये आपल्याला सहजपणे दाखवता येतील.